नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
शाहूपुरी येथे बेकायदेशीर गॅस विक्री करणाऱ्या एका इसमावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याच्याकडून तब्बल 43,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दिल्या असून त्यानुसार सर्वत्र रात्रगस्त वाढवण्यात आली आहे. त्याचबरोबर गुन्हेगारांचा शोध घेण्याचे काम अरब आहे. त्या पार्श्वभूमीवर तपास यंत्रणा कामाला लागली असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना कोल्हापूर जिल्ह्यातील सदर बाजार परिसरातील पागागल्ली येथे अफरोज दस्तगिरी फकीर, वय वर्ष 42, राहणार ई वार्ड, घर नंबर 3, पागा गल्ली, सदर बाजार हा घरगुती व्यापाराच्या गॅस टाक्यांचा साठा करून वाहनांमध्ये बेकायदेशीररित्या गॅस भरण्याचा व्यवसाय करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करून पागा गल्ली परिसरात सापळा लावण्यात आला. यावेळी अफजल फकीर हा गॅस भरत असल्याचे आढळून आले. त्यामुळे त्याच्यावर बेकायदेशीर गॅस भरत असल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर त्याच्याकडून भारत गॅस कंपनीच्या 11 भरलेल्या गॅस टाक्या गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणार एक इलेक्ट्रिक मोटार, पाईप रेग्युलेटर आणि इलेक्ट्रिक वजन काटा असा एकूण 43,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार सचिन पाटील, सतीश सूर्यवंशी, सतीश जंगम, विलास किरोळकर, शुभम संकपाळ, लखनसिंह पाटील यांच्या पथकाने केली.